नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सर्वांना नमस्कार. टुरिझम पॉलिसी 2024 18 जुलैला महाराष्ट्र शासनाने घोषित केली. त्यापूर्वी टुरिझम पॉलिसी 2016मध्ये अस्तित्वात होती आणि ती या नवीन पॉलिसी येईपर्यंत इफेक्टमध्ये होती. आता ही नवीन पॉलिसी आलेली आहे. या पॉलिसीच्या माध्यमातून आपण जे वेगवेगळे टुरिझमशी रिलेटेड सेक्टर्स आहेत, आता जसा उल्लेख केला आहे यांनी, तर ते सगळे सेक्टर याच्यामध्ये कव्हर केले. त्यामधले मेजर जे हायलाइटेड बेनिफिट्स आहेत त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगतो, जेणेकरून ती माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर जास्तीत जास्त याच्यामध्ये लोक पार्टिसिपेट करतील, या टुरिझम इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट्स येतील, रोजगाराच्या संधी येतील. ही पॉलिसी घोषित करताना काही जे उद्दिष्ट ठेवल्या गेले ती उद्दिष्ट म्हणजे लॉंग टर्म आपण ज्याला उद्दिष्ट म्हणतो तशा प्रकारची आहे की 10 वर्षामध्ये याचे इफेक्ट्स काय असतील. येत्या 10 वर्षामध्ये 1 लाख करोडपर्यंतची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये व्हावी टुरिझम सेक्टरमध्ये, हा याच्या मागचा उद्देश मेन ठेवलेला आहे. 18 लाख लोकांना याच्यामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं याच्यामध्ये उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. हे उद्दिष्ट व्यतिरिक्त टुरिस्टचा स्टे वाढवणे, टुरिस्ट एक दिवसासाठी जर महाराष्ट्रात कुठल्या डेस्टिनेशनला राहत असेल तर त्याऐवजी त्यांनी 2 दिवस 3 दिवस राहायला पाहिजे, अशा प्रकारच्या फॅसिलिटीज क्रिएट करण्यावर आपला भर या पॉलिसीमधून आपण देतोय. या सगळ्यांचा उद्देश जो आहे तो मेनली रोजगार निर्मिती करणे आणि गुंतवणूक वाढवणे हे आहे. याच्यामध्ये जे इन्व्हेस्ट करणार आहेत, जे इन्व्हेस्टर येतील, टुरिझमशी रिलेटेड बिझनेस करतील, हॉटेल असू द्या किंवा माइस डेस्टिनेशन असू द्या, कन्व्हेन्शन सेंटर आहे, ॲग्री टुरिझम आहे, मेडिकल टुरिझम आहे, रिसॉर्ट्स आहेत, या सगळ्या फॅसिलिटीज जेव्हा क्रिएट होतील तेव्हा त्या इन्व्हेस्टरला काय काय बेनिफिट्स आधी होते आणि आता नवीन काय आलेत याच्यावर थोडी मी माहिती देतो तुम्हाला. तर याच्या आधी आपण स्टॅम्प ड्युटी एक्झम्पशन असू द्यात किंवा SGST refund असू द्या, हे बेनिफिट होते. इलेक्ट्रिसिटी ड्युटी जी आहे ती इंडस्ट्रियल रेटने आपण त्यावेळेस देत होतो. हे असे फायनान्शियल म्हणजे फिस्कल आणि नॉन फिस्कल दोन कॅटेगरीमध्ये बेनिफिट्स आपण देत होतो. तर त्याच्यामध्ये आता नवीन पॉलिसीमध्ये या फिस्कल बेनिफिट्स जे एक्झिस्टिंग होते हे सगळे आहेतच, त्याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी ॲड झाल्या. त्या ॲड झालेल्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये कॅपिटल आपण जे आहेत कॅपिटल सबसिडीची खूप डिमांड होती. जसं आता यांनी सांगितलं की मंत्री महोदयांशी यांची मागच्या विदर्भ ॲडव्हान्टेजमध्ये ज्या चर्चा झाल्या त्याच्यामध्ये काही जे मुद्दे मांडले होते त्याच्यामध्ये कॅपिटल सबसिडी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. तर आता कॅपिटल सबसिडी म्हणजे जर कोणी इन्व्हेस्टर येत असेल तर त्याला कॅपिटलवर जो गुंतवणूक करणार असेल त्याच्यावर कॅपिटल सबसिडी आपण देतोय. त्या 10% पासून ते 25% पर्यंत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नॉर्म्स दिलेल्या आहेत, त्याच्यानुसार 25% पर्यंतही कोणाला सबसिडी त्याच्यामध्ये मिळू शकते.
दुसरं आहे इंटरेस्ट सबवेन्शन. जे काही याच्यावर व्याज म्हणजे लोन घेणार असेल त्या लोनवर 5%पर्यंतचं इंटरेस्टचा परतावा आपण त्याच्यामध्ये करतोय, व्याजाचा परतावा करतोय. हे एक मेजर बेनिफिट त्याच्यामध्ये ऍड झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त इलेक्ट्रिसिटी टॅरिफची डिमांड होती की इलेक्ट्रिसिटी टॅरिफ हे इंडस्ट्रियल रेटनी, कारण की टुरिझमला उद्योगाचा दर्जा दिलेला आहे पर्यटनाला, मग त्या दर्जानुसार जर आपल्याला इलेक्ट्रिसिटी जी आहे ती पण औद्योगिक दराने आकारणी व्हावी अशी मागणी होती, ती सुद्धा यामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि इलेक्ट्रिसिटी ड्युटी, इलेक्ट्रिसिटी जे टॅरिफ आहे ते आता टॅरिफ औद्योगिक दरानेच आकारण्यात येणार आहे, किंवा त्याचा जो आपण डिफरन्स जो आहे, सॉरी, आकारण्यात नाही येणार, आकारण्यात तो कमर्शियल रेटने होईल, परंतु त्याचा जो डिफरन्स असेल कमर्शियल टू इंडस्ट्रीयल, हा डिफरन्स आम्ही परत करणार आहोत, टुरिझम डिपार्टमेंट परत करणार आहोत, यांनी क्लेम करायचं आणि ते रिइम्बर्समेंट होणार आहे. अशा प्रकारचे हे मेजर फिस्कल जे बेनिफिट्स आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त नॉन फिस्कलमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत, 8 वेगवेगळे बेनिफिट्स आहेत, फिस्कलमध्ये 23 बेनिफिट्स आहेत. ह्याच्यावर डिटेलिंगमध्ये जेव्हा जेव्हा कॉन्फरन्समध्ये आम्ही आणखी डिटेलमध्ये करणार आहोत चर्चा, परंतु हायलाइटेड हे मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर ह्या अनुषंगाने जास्तीत जास्त जे टुरिझम सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करण्यास इच्छुक असतील अशा लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हावं, तो कार्यक्रम अटेंड करावा, अशी मी आपणामार्फत पूर्ण विदर्भामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा विनंती करू इच्छितो.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।